निम्म शेड खाली आहे, निम्म. नमो महारोजगार मेळावा या ठिकाणी मित्रांनो तुम्ही बघू शकताय की मुख्यमंत्र्यांचं भाषण चालू आहे. असं काही नाही विषय, पण निम्म शेड पलीकडे मोकळच आहे, ह्या साईडला बी सगळं मोकळच आहे. लोक चालली, निघून चालली, निघून चालली, लोक निघून चालली. आणि बघा कसा नमो महारोजगार मेळावा तुम्ही बघू शकता. काय उपयोग नाही, लोकांनी या मेळाव्याकडे पाठ फिरवलेली आहे, लोक निघून चालली. बघा पलीकडल्या साईडला मुख्यमंत्री बोलतोय स्क्रीन मध्ये. आणि हे बघा खुर्च्या, रिकाम्या खुर्च्या, कुठवर बी नॉनस्टॉप व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. बघा बघा, ही रिअल आहे, ही खरं तेच आहे, हे खोटं तेच नाही, हे खरं तेच आहे. स्क्रीनवरती बघा, असं काही की बाबा ह्याचे डबिंग केलंय किंवा काय विषय केलेला आहे, स्क्रीनवरती मुख्यमंत्री बोलतायत आणि खुर्च्या संपूर्ण खुर्च्या मोकळ्या आहेत. ह्या साईडला बी तीच बोंब आहे. हो का, इकडे तुम्ही बघा, लोक निघून चालले, मुख्यमंत्री बोलतात इथं पण कोणी ऐकायलाच तयार नाही. असा कार्यक्रम झालेला आहे. बघा अवघड आहे विषय, अवघड आहे. लोकांनी महारोजगार मेळावा याच्याकडे पूर्णपणे पाठ फिरवलेली आहे. लोकांची दिशाभूल चालू आहे, त्याच्यामुळेच हे घडत आहे. हे असं घडत आणलं बघा वरच्या साईडला कसं लोक चालले तिथे, कमून चालले तिथे, काय काय नाही, काय मार्गच नाही बाबा. बघा. सारी कॉलेजचीच पोरं आणली तिथे. माझ्या हिशोबाने ना इथं 20% फक्त लोक बाहेर आलेले असतील, बाकीचे संपूर्ण सगळे म्हणायचं 80%. चालेल, कमन चालला राव, ऐका की मुख्यमंत्री बोलतात, मुख्यमंत्री बोलतात की थांबा की राव.
ऐकत आहे बाहेर नाही ऐकतो की.
हा?
ऐकतो की.
बरं बाहेर बरं, असू द्या असू द्या. आता काय बोल, हा? हा खरं तेच, खरं ते असू द्या. बघा आता तुम्हीच बघा कसा झाला कार्यक्रम. आम्हाला तर जास्त काय इथं धावण्यात म्हणजे आता काय धावायचं, काय गर्दीच नाही आता. सगळ्या खुर्च्या म्हणून रिकामे, लय अवघड झाला विषय. आणि लोक निघाले तिथे हो का, मुख्यमंत्री बोलते ते लोक चालले तिथे, काय कारण हो का म्हण चालला. चल, काय ते येते तिथे, काय जण चालले तिथे. हो. नमस्कार मित्रांनो, नमो महारोजगार मेळावा बारामती या ठिकाणी तुम्हाला आहे ना मुख्यमंत्री यांचं भाषण चाललेलं आहे आणि तुम्हाला मुख्यमंत्री बोलतात, मी पुढल्या टोकापर्यंत चालत जातो. काय कंडिशन आहे तुम्हाला संपूर्ण या व्हिडिओमधनं दावण्याचा प्रयत्न करतो मी एकंदरीत. तर कसा झाला विषय, एक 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 मिनिट, अहो, एक मिनिट, पत्रकार आहे राव आम्ही, आम्ही माघारी नाही चाललो साहेब, पत्रकार आहे आम्ही, पत्रकार आहे म्हणजे.
अहो, मीच आहे. खरं तेच मराठी नाही, खरं तेच.
नोकऱ्या देण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे.
तर हे बघू शकता तुम्ही.
राज्य सरकार देखील
गर्दी. तिथं पोलिसांनी अडवलं का म्हणून जाऊन देत नव्हती. त्यांचं असं म्हणणं आलं की बाबा, मुख्यमंत्री बोलतात इथं आणि मग कसं काय काय करणार, असा विषय. सगळ्या खुर्च्या रिकाम्या आहेत, तुम्ही बघा. मला काय करायचं, एक छोटीशी रील बनवण्याचा प्रयत्न केला, असा विषय झाला. बरं. आता डायरेक्ट मुख्यमंत्री पलीकडल्या साईडला तिथं स्क्रीनवर बोलतात, तिथं थोडं आहे की थोडी.
सांगायचे आणि बाळासाहेब आणि पवारसाहेबांची चांगली मैत्री होती.
बघा.
बाळासाहेब सांगायचे, नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे हात तयार करा आणि सरकार ते देखील करते मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेमधून अशा
खुर्च्या सगळ्या रिकाम्या. बघा बघा, हे कंडिशन आहे.
निर्माण करण्याचा
अवघड आहे का नाही विषय?
त्यामुळे एकंदरीत आज मोठ्या प्रमाणावर आज विभाग आहे.
बघा.
आज दावोसला देखील आपण जवळपास 2 वर्षामध्ये 5 लाख कोटींचे करारनामे केले. जवळपास 4 ते 5 लाख रोजगार या माध्यमातून मिळतील. हे सरकार काम करत आहे.
मुख्यमंत्री बोलतात, नॉनस्टॉप व्हिडिओ झाला का नाही?
शेतकऱ्यांचं आहे.
तिथं त्यांनी 1.5 मिनिटं खाल्ली ना.
आहे, माता भगिनींचा आहे आणि तुम्हा तरुणांचा आहे, ज्येष्ठांचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि म्हणूनच सरकारचा अजेंडा आहे या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला
ही व्हिडिओवाली तुम्हाला मागं कॅमेरा फिरवून धावणार नाही ती.
त्यांचं जीवन सुखी संपन्न झालं पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे.